नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch Prem या मालिकेच्या पंधरा जूनच्या भागात आपण बघणार आहोत की आता वसुंधरा मानिनीला म्हणते की हे काय आहे सगळं, आता ही साधी पार्थसाठी पूजा पण करू शकत नाही का? तेव्हा मात्र आता पार्थमध्ये पडतो आणि काव्याची बाजू घेतो. त्यामुळे इकडे आता मानिनी आधीच जीवाच्या विषयामुळे चिडलेली असते, त्यामुळे आता लगेचच पार्थवरही चिडते की तू इतकं सगळं करतो तिच्यासाठी आणि ती साधी पूजा सुद्धा करू शकत नाही का तुझ्यासाठी? तेवढ्यात आता पार्थ काही बोलणारच तर त्यांच्या रूमचा दरवाजा उघडतो आणि काव्या बाहेर येते. काव्याच्या हातात पूजेचं ताट असतं. काव्या म्हणू लागते की ही काव्या पूजाही करणार आणि असं म्हणून आता ती सगळ्यांचं तोंड बंद करते. पण आता नक्की काव्याच्या मनात आहे तरी काय हे कोणालाच माहीत नाही. काव्या नक्की पार्थसाठी पूजा करणार का जीवासाठी हे मात्र आता काव्याच्या मनालाच माहिती असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.